नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, काल आम्ही तुम्हाला जे नवीन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आलेलं आहे त्या नवीन पोषण ट्रॅकर ॲपची सर्व माहिती काल आम्ही त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जे महत्त्वाचे कोणकोणते बदल झालेले आहेत याची सर्व माहिती आपण कालच्या त्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. पण आता काही अंगणवाडी सेविकांचं म्हणणं आहे की त्यांचा एक मोठा प्रश्न आहे की जे त्यांच्याकडे जे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे आणि आम्ही जो व्हिडिओ बनवलेला आहे त्या व्हिडिओमध्ये संरक्षक हे ऑप्शन दिसत आहे, पण त्यांच्याकडील मोबाईलमध्ये संरक्षक हे ऑप्शन दिसत नाही. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुमच्या मोबाईलमध्ये संरक्षण हे ऑप्शन दिसत नसेल तर आम्हाला या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा की अजूनही आमच्या मोबाईलमध्ये संरक्षक हे ऑप्शन दिसत नाही, म्हणजे आम्हालाही कळेल की नेमका काय घोटाळा आणि काय घोळ आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर आमच्या मोबाईलमध्ये संरक्षक हे ऑप्शन येत नाही किंवा जरी आलं तरी आमच्या मोबाईलमध्ये संरक्षक हे ऑप्शन आलेलं आहे अशी आम्हाला कमेंट करायची आहे. तर आपण मागील व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगितलेली आहे की तुमचं जे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे ते सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट करायचं आहे. अपडेट केल्याच्या नंतरच तुम्हाला त्या मोबाईलमध्ये संरक्षक हे ऑप्शन दिसणार आहे, नाहीतर दिसणार नाही. तर अजून एकदा मी तुम्हाला सांगतो की ॲप्लिकेशन अपडेट कसं करायचं. बघा, प्ले स्टोअरवर आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी पोषण ट्रॅकर हे नाव आपल्याला टाकायचं आहे. पोषण ट्रॅकर ॲप नाव टाकल्यानंतर त्या ठिकाणी पोषण ट्रॅकर हे ॲप्लिकेशन येतं. यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये पण असंच दिसणार आहे. बघा, या ठिकाणी उजव्या बाजूला जर तुम्ही अपडेट केलं नसेल तर तिथं अपडेट म्हणून नाव येत आहे आणि ज्यांनी अपडेट केलं असेल तर त्या ठिकाणी बाजूला ओपन असं नाव येत असतं. तर तुम्ही ते अपडेट नावावर क्लिक करा. अपडेट नावावर क्लिक केल्यानंतर ते ॲप्लिकेशन डाउनलोड होतं. डाउनलोड झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये ओपन असं नाव येतं. बघा, आम्ही या ठिकाणी आमच्या मोबाईलमध्ये आम्ही अपडेट केलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी आमच्या मोबाईलमध्ये डायरेक्ट ओपन असं नाव येत आहे. ॲप्लिकेशन अपडेट केल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि ओपन केल्यानंतर या ठिकाणी बघा असं संरक्षक हे ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. तर सर्व अंगणवाडी सेविकांनी आपल्या मोबाईलमध्ये असलेलं पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट करायचं आहे. यानंतर आपल्याला जे पोषण ट्रॅकरमध्ये बदल झालेला आहे तो बदल आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे, नाहीतर दिसणार नाही. जर कुणाचं अपडेट करूनसुद्धा संरक्षक हे ऑप्शन येत नसेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की आमच्या जे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये संरक्षण हे ऑप्शन येत नाही, म्हणजे आमच्याही लक्षात येईल की नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे सर्वांनीच ज्यांच्या मोबाईलमध्ये संरक्षण हे ऑप्शन येत नाही त्यांनी पण कमेंट करायचे आहे की आमच्या मोबाईलमध्ये संरक्षण हे ऑप्शन येत नाही किंवा आलेलं आहे, अशी कमेंट सर्वांनी करायची आहे की आम्हालाही कळेल की कुणाकुणाच्या मोबाईलमध्ये संरक्षक हे ऑप्शन येत नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून या व्हिडिओची माहिती सर्व अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे आणि त्यांनाही हे संरक्षण ऑप्शन त्यांच्या मोबाईलमध्ये येईल आणि त्यांनाही काम करण्यासाठी सोपं जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्व अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे. आणि असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत चला, म्हणजे आपले नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत जाते. जे काही नवीन माहिती असेल ते आम्ही तुम्हाला सांगत असतो, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करत जावा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील.